चिंकून आपल्याला जे मतांधिका मिळत ते आपली आज खंत कायम आहे पण आपण शोध घेतला की आपण कुठे कमी पडली राजकारणात खंत वगैरे बाळगणाऱ्यापैकी नाहीये पण वास्तव आहेत ते मला माहिती आहे तरी मी आज बोलो ना नाही मात्र दिली त्यांना पण धन्यवाद खबर आहे आम्ही काय असं काय सुण्याची भावना नाही आमची पण जे आपण आता एक आव्हान केलं का सगळ्यात आपण बरोबर घेऊन पुढे काम करायचं विधानसभेसाठी आपण कुठल्याही पद्धतीने सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहोत कुठल्या पद्धतीने वेगवेगळ्या आज भारतीय जनता पक्षाचं केंद्र सरकार आहे राज्य सरकार आहे जेवढ्या विविध प्रकारच्या योजना दिल्या आहेत की लोकांमध्ये जागृत या आम्ही दिलं आहे लाभार्थी जे आहेत त्या लाभार्थींना आम्ही सांगू हा गॅस तुमच्या घरात आहे हा गॅस बाबा आमच्या सरकारने दिला आहे अन्नधान्य जातं ते आमच्यामुळे आहे शेतकऱ्यांना वेगळ्या सबसिडी आहेत तसे ह्या सगळ्या गोष्टी लोकांमध्ये सांगू हे आमच्या पक्षांनी दहा वर्षात पासून हे देत आहे आमचं सरकार केंद्र आता भविष्यात जाणवेल ना तिकडे पाऊस सुरू होतो आणि नंतर इथे येतो आता तिकडे इकडे येईल विधानसभेला होता असं आपल्याला माहिती आपण आता आव्हान केल्या भाषणामध्ये ते विधानसभामध्ये आपल्याला सर्वांना बरोबर जायचं विशेषतः मुस्लिम आणि मुस्लिम मुलांमध्ये माझे एक मित्र आहे पत्रकार त्यांना घेऊन जायचं ठरवलंय त्यांना घेऊन सलोकार निर्माण करायचं मी काम करणार पुणे जिल्ह्यातल्या पाच जागांबद्दल दावे केले जातात आम्हाला दोन हवे आहेत ते म्हणतात एक सांगू याच्यावर जो न कॉमेंट साहेब माझं पहिलंही आहे अजून निर्णय झाला नाही दावे कोणी करतं रे पण शेवटी जो निर्णय होईल तो तुम्हाला आम्ही सांगू ना आम्हाला शेवटी आमच्या ह्याची आघाडीची आम्हाला सत्ता आणायची त्यामुळे हेवे दावे आमच्यात चालणार नाही आम्ही ॲडजस्टमेंट करू आणि तुम्हाला रिझल्ट सांगू जे आमचे उमेदवार असतील त्या तुम्ही पाठिंबा पण दादा तुम्हाला असं वाटतं काय की रत्नागिरीला आपल्याला दोन भाजपला प्युअर कमळावर मतदार उमेदवार मिळेल मला वाटतं दोन काय तिन्ही मिळावेत हे पण वाटतं आता कुठले आपण निवड अंदाज आपला डेट टू काय हवामानाचा अन्याय आज सांगणार नाही अच्छा लगेच बातमी द्याला आमच्याकडे उमेदवार आहेत ते त्यांच्यात नाराजी मुख्यमंत्री माझी लाडकी योजना म्हणजे गाजर असं विरोधक तुमच्यावर आरोप करतायत महावी तेवढ तुमच्यावर काय काय मुख्यमंत्री लाडकी माझी योजना आहे खरं विधानसभेसाठी गाजर दाखवलेला आहे म्हणजे आहे काय नाही असं विरोधकडे ऐकू घे मी त्यांची वाक्या आम्हाला सांगू शकतो आतापर्यंत एवढ्या योजना दिल्या आणि अंमलबजावणी आहे हे गाजर आहे सांग केवढ्या हजारो संख्येने योजना आहेत आणि आज सुरू आहेत उद्धवने काय दिलं सांग ना उद्धव सरकार अडीच वर्ष होतं काय दिलं सांगावं बरं त्याचे मी परवा पर कॅपिटल इन्कम जीडीपी सगळं दाखवलं दोन वर्षात काय वाढलं काय नाही त्याला काय कळत ना नाही जीडीपी म्हणजे पर कॅपिटल इन्कम म्हणजे महाराष्ट्रामध्ये गेले दोन तीन दिवस अमोल मिटकर मार्गात जे आरोप प्रत्यारोप होत आहेत राजकारणाचं स्तर खाली गेलं असं वाटत नाही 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 जे आरोप करतायत जी अनपार्लमेंटरी वर्ड वापरत आहेत त्यांची वैचारिकता खालावली आहे याचा अर्थ त्यांच्या पक्षाचा दर्जा खालवला आहे बी जे पी दर्जा खालवला नाही तो उलट वरच्या दर्जाला पोचला आहे आणि त्याच्यावर इम्प्रुव्हमेंट होत आहे केंद्र सरकारच्या माध्यमातून आता या रथनाय सिंधुदर्गला पहिलं प्राधान्य आपण कशाला दिलं आहे केंद्र सरकारच्या माध्यमातून आधार आहे नात्याने रथनाय सिंधुमधल्या कुठल्या प्रश्नाला आपण प्राधान्य नोकऱ्या नोकऱ्या उद्योग आणायचे येथे तरुणांना तरुणींना नोकऱ्या उपलब्ध करायचं पर कॅपिटल इन्कम वाढवायचा हा माझा पहिलं आहे सुरू झाले ना नायत्न कारखाने कारखाना नाही कारखाने हा माझे प्रयत्न सुरू आहे दादा विधानसभा निवडणूक कशी जवळ त्याचा पुन्हा फेक नेरेटिव्ह जोर पकडायला सुरुवात केली फेक नेरेटिव्ह म्हणजे चुकीचा भागतो लोकांपर्यंत पसरवणे विरोधकांची त्याच्या आपण कशाप्रमाणे दखल घेतात फटके कोकणाचं कोकणाचं पंचावन्न टी पाणी हे मराठवाड्याला दिलं कोकणाचं पंचावन्न टी पाणी मराठवाड्याला दिल्याचं मुख्यमंत्र्यांनी कसं केलं कसं पाहतं आपण आपल्याला व्यवस्थित समजून घ्या हे मराठवाड्याला पाणी देणं आहे वाटप जेव्हा झालं ना तेव्हा मराठवाड्याचं त्या ते टप्प्याटप्प्याने त्यांना देण्यात आलं हे बाकी होत त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी काय चुकीचं केलं नाही आणि आता त्यांचाही नाही पाऊस पडलाय हे जर अचानक काढून दिलं असतं तर तुम्ही बोलू शकता मार्च एप्रिल मे त्या त्यामुळे त्यांनी नियमानुसार निर्णय घेतलेला आहे प्लॅनिंग मी तुम्हाला देणार ना तारीख देणार वेळ देणार दोन चार पत्र एक पत्रकांची गाडी आहे माझ्या बरोबर आपलं आपलं नाव पाहिजे घेतो मी नेमका मराठवाड्यात का निवडला मराठी कारण आता मी फक्त वाचताय ना हे वातावरण आहे सलोखा बिघडलाय जाती जाती मध्ये तेढ निर्माण झालाय आणि काही सरकारला आव्हानं देत आहेत ते बघूया काय आव्हानं पणांगेना थेट आव्हान दिलं आज लोकसभा आपण सभेत भाषणामध्ये चरांगेना थेट आव्हान दिलं त्याचा मागतं नेमकी पार्श्वभूमी काय काय पार्श्वभूमी काय नाही जरांगेने आमच्या नेत्यांबद्दल बोलू नये देवेंद्र पड्डीस यांच्यावर बोलू नये देवेंद्र फडणवीस हे पक्षाचे आहेत भाजपचे नेते आहेत तर त्यांच्यावर बोललं तर आम्ही बोलणारच लोकसभा निवडणुकीत परिणाम झाला लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा मागणी एका बाजूला गेले असं मला बघितलं नाही जो काय परिणाम झाला काय असेल ते आम्ही आत्मपरक्षण करतोय आणि म्हणूनच मी सैन्य मी जातो तिकडे दादा तुम्ही आणि चौहन साहेबांनी आजच्या सभेत जोरदार बॅटिंग केली कार्यकर्त्यांनी याचा काय मेसेज दिला ना आता आम्ही बोललो आज मेसेज थोड्याविषयी वेगळं का आहे काय सचिन वाजे पुन्हा चर्चेत आले सचिन वाजे पुन्हा चर्चेत आलेले आहेत उद्धव ठाकरेचे आता ती ही पण दिशा सालियन येईल परत सुशांत येईल सगळे येणार शिव्याची भाषा केल्यावर काहीतरी उमटणार का अंगावर हो। देशमुखांच्या आरोपात किती आहे हा अनिल देशमुखांच्या आरोपात किती तक्य आहे मूर्ख माणूस आहे हो मिनिस्टर होता आता काय बोलू शकला नाही काय करू शकला नाही आणि आता कोणतरी त्याला सांगताय की जा आणि बोल तेवढंच करतो हे स्वतःचं काय आहे